नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. देऊळगाव साकरशा येथील उतावळी नदीला आलेल्या पुरामुळे देऊळगाव साकरशा शाळेचा किचन शेड वाहून गेला. दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री व अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या सकाळी देऊळगाव साकरशा परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे उतावळी धरण भरलेला आहे. या दोन दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे पाण्याचा खूप मोठा विसर्ग धरणातून झाला. उतावळी नदीला महापुराचे स्वरूप प्राप्त झाले. त्या नदीचे पाणी jilhaparishad Urdu शाळेत शिरल्यामुळे शाळेतील किचन शेड त्या पुराच्या तडाख्यात वाहून गेलेला आहे. विद्यमान तहसीलदार मडके साहेब यांनी शाळेत तातडीने भेट दिली. सोबत मंडळ अधिकारी अनमोड साहेब, तलाठी मानेसाहेब, ग्रामविकास अधिकारी आघाव, सरपंच संदीप अल्लाट साहेब, पोलीस पाटील पाचपोर, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब वानखडे, रणजित बापू देशमुख, उर्दू शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व गावकरी मंडळी यावेळेस उपस्थित होते. त्यांच्या समक्ष किचन शेड वाहून गेल्याचा पंचनामा करून तसा अहवाल गट शिक्षण अधिकारी साहेब, पंचायत समिती मेहकर यांना सादर करण्यात आला आहे, असं मुख्याध्यापिका राबिया शमीम यांनी सांगितले. बघत राहा Lekhani Shashtra news. प्रतिनिधी अरबाज खान रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.